आज आपण सिमला मिरचीचं चटकदार पंचामृत बनवूया. पंचामृत हे साध्या मिरचीचं नैवेद्यासाठी तर बनवलं जातं, पण सिमला मिरचीचं काय आणि साध्या मिरचीचं काय, तुम्ही केव्हाही बनवून खाऊ शकता. मस्त चटकदार लागतं आणि भाताबरोबर पोळीबरोबरही खाता येतं. चला बनवूया. तापलेल्या कढईमध्ये तेल घेतलं, जिरे मोहरी, कढीपत्ता, खोबऱ्याचे काप. मी आता गॅस बंद करते थोडा वेळ, म्हणजे हळद आणि हिंग करपणार नाही. हिंग घालूया, हळद थोडं मिक्स करून घेऊया आणि आता गॅस सुरू करून सिमला मिरचीचे तुकडे घालूया. परतून घ्यायचे थोडं छान. मिरची परतून घेतली, त्याच्यामध्ये पाणी घालूया आणि गॅस बंद करणार थोडा वेळ आणि इतर साहित्य घालून घेऊया. शेंगदाण्याचं कूट, तिळाचं कूट, गूळ, चिंचेचा कोळ, गोडा मसाला, मीठ, कोथिंबीर. गॅस सुरू करतीये आणि हे चांगलं आता 2-3 मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता झाकण ठेवून एक वाफ काढूया. एक वाफ आलेली आहे याला, झाकण काढते, जरा घट्टसर असं शिजवून घेऊया आता. असं हे इतकं घट्ट झालं पाहिजे. गॅस बंद करून टाकायचा, कारण नंतर ते आपापच आळतं आणि घट्ट होतं. त्याच्यामुळे जास्ती एकदम शिजवायचं नाही त्याला. ज्यांना खूप तिखट हवंय त्यांनी मग आधीच फोडणीमध्ये थोडेसे एक 2-3 मिरच्यांची फोडणी घालायच्या आणि तिखटपणा त्याचा वाढवायचा. आता आपण पंचामृताला सर्विंगसाठी बाउलमध्ये घेऊया. चला, आपलं हे सिमला मिरचीचं पंचामृत तयार आहे. आमच्याकडे नेहमी आम्ही साध्या मिरचीचंच पंचामृत करतो, कारण तिखट खूप आवडतं. ज्यांना तिखट आवडत असेल त्यांनी असं करावं, अदरवाईज सिमला मिरचीचं करून बघायचं. तुम्ही करून बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. घरचं खाणं हेची आरोग्याचं लेणं.